हाय गाईज, आज बनवतो आपण चिकन खिम्मा. तो कसा बनवतात ते बघूया. त्यासाठी इथे पाव किलो आपण चिकन घेतलेलं आहे, बोनलेस घेतलेलं आहे. इथे मीठ घेतलेलं आहे, तेल घेतलेलं आहे, कोथिंबीर, गरम मसाला म्हणजे खडा मसाला, इथे लाल तिखट, चिकन मसाला, हळद, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. इथे कांदा आणि टोमॅटो आणि हिरवी मिरची घेतलेली आहे.
हे 3 कांदे आहेत, 2 टोमॅटो आहेत. आता हे कांदे आपण ह्यातनं बारीक करून घेऊया.
हे बघ, ह्याच्यात आता आपण कांदे बारीक करून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो पण म्हणजे वेगवेगळे बारीक करून घेणार आहोत.
हां, ह्याच्यातनं पण
हे बघ, ह्यात बारीक होते. इथे आपण कांदा, टोमॅटो सगळं बारीक करून घेतलेलं आहे त्या भांड्यातून. आता आपण इथे चिकन घेतलेलं आहे, ते पण बारीक करून घेणार आहोत. त्या भांड्यात नाही करणार आपण, मिक्सरमध्ये लावणार आहोत बारीक करायला.
नाही, मिक्सरमध्ये लावू. इथे थोडं केलं आहे तर हा लावूया.
हे बघ, इथे बारीक करायला लावते आपण.
हा काय इथे थोडं करून घेतलं,
इथे थोडासा आपण केलेला आहे ऑलरेडी. आता हा पण आपण बारीक करून घेऊया. इथे आता आपण चिकन बारीक करून घेतलेलं आहे, त्याला आपण काढून घेतोय.
बारीक झाला खिमासारखा बरोबर. इथे आपण कढई तापायला ठेवलेली आहे,
इथे कढई तापवायला ठेवली, आपण त्यात टाकतोय आता तेल.
तेल टाकूया. 4 चमचे आहे सगळं, थोडा जास्त आहे ना, खिमा आहे ना तो. गॅस वाढवते.
आता आपण काय करणार आहोत,
आपण आता काय करणार, कांदा घालणार आहोत.
आता आपण ह्याच्यात कांदा टाकूया.
तेल तापलं ना की कांदा घालायचा आपल्याला.
इथे तर आपण कांदा टाकून घेतलेला आहे.
गॅस सांगते
इथे आता आपण कांदा परतवून घेतोय.
असं तांबूस कलर येईपर्यंत घेणार आहोत आपण.
मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे, एकदम फास्ट गॅस नाहीये.
अजून खडे मसाले.
आता आपण इथे अर्धा अर्धा झालाय ना?
हां, थोडं व्हायचं आहे, पण आपण हे टाकूया आता. खडे मसाले.
आता त्यात खडे मसाले टाकतोय आपण.
चक्री फुलं एक, दालचिनीचा तुकडा एक.
आणि हिरवी मिरची टाकतोय आपण, ती आपण चिरून घेतलेली बारीक.
हळद टाकतोय.
त्यानंतर हळद, चिकन मसाला.
थांब, हळद टाकतोय आपण फक्त.
इथे हळद टाकून घेतलेली आहे.
आता टॅमॅटो टाकतो आपण.
आता आपण टाकतोय टोमॅटो. ह्याच्यात आपलं टोमॅटो गेलेला आहे, ते आपण एकत्र करून घेऊया.
मीठ घालून घेऊया थोडं, थोडंसंच घालते, बाकीचं नंतर.
थोडंसं आपण त्यात मीठ घालून घेऊया, एकदम किंचित. बाकीचं मीठ नंतर टाकणार आहोत आपण.
आलं लसूण पेस्ट टाकते.
आता आपण टाकतोय आलं लसूण पेस्ट.
आता आपण टाकतोय तिखट,
घरगुती मसाला आणि चिकन मसाला
दोन्ही एकत्र टाकून देतोय. त्यात आपण एकत्र करून घेऊया.
गॅस कमी करते.
आपण आता बारीक गॅसवर करतोय.
थोडंसं
त्यात थोडंसं पाणी टाकतोय आपण.
1-2 मिनटं झाकण ठेवूया.
आता आपण इथे 1-2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून घेतोय.
तेल सुटलंय चांगलं.
तेल पण सुटलं आणि वास पण सुटलेलाच आहे चांगला असं. आता त्यात टाकतोय आपण चिकन.
खिमा बघ.
त्याला असं एकत्र मिक्स करायचं म्हणजे त्यात टेस्टी असं होईल. सगळीकडून त्याला मसाला लागला पाहिजे आणि मसाल्यामध्ये तो माखला पाहिजे चिकन. शिजायच्या आधीच तोंडाला पाणी सुटले.
आता हे 2-3 मिनटं परत आपण असं झाकून ठेवूया. 2-3 मिनटं झाले.
आता इथे 2-3 मिनिटं झाले आहेत, आपण डिश काढून घेऊया वरची.
आता आपण ह्याच्यावर पाणी ठेवूया. आधी पाणी टाकणार नाही आपण, नंतर पाणी लागलं तर टाकणार आहोत. डिश ठेवूया आणि मधी मधी बघूया. आता ह्याच्यावर टाकून
डिशवर आपण पाणी ठेवणार, त्यात टाकणार नाही आहोत पाणी.
पहिलं नाही टाकणार,
त्यात जर लागलंच तरच टाकणार आहोत आपण.
त्याच्यावर पाणी ठेवते. आता मधी मधी बघायचं 2-3 मिनिटांनी.
1-2 ते 3 वेळा ना, किती वेळा बघायचं?
हो, आता ठेवलं पाणी बघ.
इथे आता 2-3 मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया.
त्याला पाणी सुटलं हवं, पण थोडंसं पाणी टाकते आणि वरती पाणी ठेवते, जास्त नाही टाकणार.
आपण थोडंसं पाणी टाकतो त्यात आणि आता वरती ठेवून दिले आणि झाकूया.
बस.
पुन्हा एकदा आपण थोड्या वेळाने चेक करूया त्याला.
तर बघू.
आता इथे पुन्हा एकदा आपण बघूया. आता एकत्र करून घेऊया.
आता परत नाही आपल्याला ठेवायचं, आता शिजल्यावरच बघूया. झाकते आता.
आता आपण ह्याला रेडी होऊन देऊया. पुन्हा एकदा त्याच्यावर झाकण ठेवतोय आपण आणि रेडी होऊन देऊया आपण ह्याला. आता आपण झाकण काढून घेतोय, म्हणजे डिश काढून घेतोय त्याच्यावरची. आता आपण त्यात टाकणार चवीनुसार मीठ.
आधी मीठ टाकलंय म्हणून कमी टाकणार.
आणि कोथिंबीर. आता आपण टाकलो त्याच्यावर कोथिंबीर. आता इथे आपण टाकली कोथिंबीर.
त्यात पण भाकरीवर.
आता आपण याला 1-2 मिनिटं शिजवून देऊया.
हो, झालं आता तो रेडी. मीठ टाकलं पण 2 मिनिटं.
1-2 मिनिटं फक्त.
आता तो भाकरी.
आता इथे आपला चिकन खिमा रेडी झालेला आहे.
हा पावाबरोबर किंवा भाकरीबरोबर असं मस्त. आता असा कोरडा नाही आहे, व्यवस्थित आहे.
दोन्हीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर आपल्याला एक कमेंट आलेली, खिमाची रेसिपी दाखवा म्हणून दाखवलं आहे. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.